माननीय संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांचं आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, बीपी कमी झालेला आहे. म्हणून आम्ही मंगळवेढा दामाजीची संताजी भूमी दामाजी मंगळवेढा इथून आम्ही सकल मराठा समाज डोंगरगावमधून आम्ही सर्व मराठा बांधव इथं एकत्रित आलेलो आहे दादांना सपोर्ट करण्यासाठी. आणि आमची दादांना मी निवेदनही दिलेलं आहे की दादांनी उपोषण थांबवावं आणि त्यांची प्रकृती जपणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कोणी एकत्र आणलं असेल सर्व मराठा बांधवांना तर ते मनोज दादा आहेत. आणि त्यांच्या छायाचित्राखाली जे मराठा बांधव एकत्र आलेले आहेत त्यांना आमचा पूर्ण आतापर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, इथून पुढे आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
सकल मराठा समाज औसा तालुक्याच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं गेल्या वर्षभरापासून सबंध महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये ज्यांनी एक मराठ्यांचं वादळ पेटवलेलं आहे, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील मराठा समाजातील सामान्य आणि अडचणीतल्या मुलाला न्याय मिळण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील साहेब गेल्या वर्षभरापासून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करत आहेत. मित्रांनो, जे सरकार दिल्लीच्या तख्तावरती आणि या राज्यामध्ये बसलेलं आहे हे सरकार गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे. कारण मराठ्यांचं वादळ गेल्या 4-5 महिन्यापूर्वी मुंबईच्या वेशीवर जाऊन आदळलं होतं आणि हे वादळ ज्यावेळेस मुंबईच्या वेशीवर आदळलं त्यावेळेस मुंबई महाराष्ट्रच नव्हे तर सबंध देश नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसाचं लक्ष त्या ठिकाणी होतं. परंतु या महाराष्ट्राला जी काही लागलेली कीड आहे, आपल्याच समाजातील काही नतभ्रष्ट लोकांनी या राज्याच्या सरकारमध्ये प्रमुख पदावर बसून दिल्लीच्या वेशीवरनं मराठ्यांचं हे गोंगावत असल्यानं वादळ छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेऊन तुमच्या आणि आमच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून त्या ठिकाणी हे वादळ परतावलं. परत या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या सरकारमधल्या बसलेल्या लोकांना वाटत होतं की मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाज काय करू शकतोय, परंतु जरांगे पाटील साहेबांनी गेल्या 4 जूनला या राज्यामधील आणि देशामधील जे काही लोकसभेचे निकाल लागले त्या निकालामधून दाखवून दिलं की मराठ्याची ताकद काय. गेल्या 350 वर्षापासून या मराठा समाजाला हा समाज इतर समाज अधोरेखित करत होता, परंतु दादांनी दाखवलं की ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातील आणि या देशभरातील मराठा एकत्र झाला त्या त्यावेळेस राज्यच नाही तर दिल्लीचा सुद्धा तख्त मित्रांनो हललेला आपण पाहिलं. आणि आता वेळ फार जवळ आले. मला राज्यातल्या सरकारमधल्या नतभ्रष्ट लोकांना सांगायचंय, आमच्या जर ह्या वाघाला जर काय झालं तर खऱ्या अर्थानं सगळ्यांची कोथळी बाहेर काढल्याशिवाय हा मराठा समाज या ठिकाणी स्वस्त बसणार.
अरे लाख गेले तर चालतील, लाख गेले तर चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जाता कामा नये. आमच्यासारख्या हजारो तरुण युवक आज खऱ्या अर्थाने समाजातल्या अनेक लोकांनी या शिक्षणासाठी आणि आरक्षणासाठी गेल्या 2-3 वर्षामध्ये आत्महत्या केल्या. मित्रांनो, ज्या ज्या घरातील मुलांनी आत्महत्या केल्या त्याच्या आई वडिलाच्या, त्याच्या घरच्या कुटुंबावर आज काय वेळ आलेले आहे, आज हे तुम्ही आम्ही आठवून बघा. त्याच्या घरचे माणसं आज डोळ्यातल्या पाण्यासोबत भाकर खात असतील, परंतु हा आपला जो वाघ इथं बसलेला आहे, खऱ्या अर्थानं जरांगे पाटील साहेबांना, अरे परमेश्वराला आमची प्रार्थना आहे, ज्या ज्या वेळी या पृथ्वीवर संकट आलं त्या त्यावेळी परमेश्वरानं माणसाच्या रूपानं या सृष्टीवर जन्म अवतार घेतला आणि या सृष्टीवरनं पाप धुण्याचं काम केलं. अरे हरामखोरांनो, तुमचं पाप गेल्या 4 जूनला या राज्यातील लोकांनी धुवून काढलेलं आहे. आता जे काय तुमचं राहिलेलं पाप आहे ते धुवून काढल्याशिवाय आमचा हा वाघ स्वस्थ बसणार नाही. मित्रांनो, सगळ्यांनाच आज फार मोठी म्हणजे प्रश्न पडलेला आहे, अरे हा मराठा काय, हा मराठा समाज काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर सबंध जगाला चिंता होती की हा महाराष्ट्रातला मराठा समाज आणि इतर समाज कुठे विखुरला गेला. ज्या ज्यावेळी मराठ्यांनी नेतृत्व केले त्या त्यावेळी विजय हा निश्चित झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने आमचा विजय होणार आहे. अरे काय गरज पडली मनोज दादाला? आज 5वा दिवस आहे, आज डोळ्यामध्ये प्राण आठवून हा माणूस टुकटुक आपल्याकडे बघतोय. खऱ्या अर्थाने त्यांच्या शरीराची लाई लाई झालेली आहे, शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढलंय, बीपी लो झालेला आहे आणि हे सरकार मस्त मशगूल आहे दिल्लीमधलं सरकार स्थापन करण्यामध्ये आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये. परंतु आमच्या या देवाला खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचा मित्रांनो हा देव आहे. देव खऱ्या अर्थानं मंदिरात नसून आपला देव अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी बसलेला आहे. देवाला नतमस्तक तुम्हाला आम्हाला करायचं आहे. समाजाला एकच विनंती करतो, आम्ही लातूर जिल्ह्यामधून औसा तालुक्यामधून आम्ही सारे सहकारी आलेले आहोत. खऱ्या अर्थाने आज आम्ही घरी बसलोय, परंतु घरी आम्हाला गेले 5 दिवस झालं आम्हाला अन्न गोड लागत नाही, आम्हाला पाणी गोड लागत नाही. रात्री आम्हाला रात्री बेरात्री आठवण आली तर मनोज दादा जरांगे पाटलांचा फोटो आमच्या डोळ्यासमोर दिसतो. लेकर आमची बाजूला झोपलेले असतात, परंतु आम्हाला वाटतं आमचा देव खऱ्या अर्थाने इथं आहे. त्या देवाची काळजी करण्यासाठी आणि या देवाला असंच स्वस्थ ठेवण्यासाठी तुम्ही आणि मी एका ताकदीनं काम करू आणि हे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. आणि याही उपर जाऊन जर या सरकारनं परत एकदा जर आपल्या डोळ्यामध्ये जर धूळ फेकण्याचं काम केलं, मुंबईच काय दिल्लीचं तख्त पलटल्याशिवाय आपण सोडायचं नाही.
अरे तुमच्या आमच्या नातं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा.
तुम्ही जरांगे पाटलांना एक निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये काय लिहिलं होतं?
या निवेदनामध्ये आम्ही हेच लिहिलेलं आहे की दादा, तुमची तब्येत जपणं फार गरजेचं आहे. तुम्ही उपोषण थांबवा. तुम्ही मराठा समाजासाठी खूप गरजेचे आहात. आणि आता मराठा आरक्षणाचा जो विषय आहे, सध्या एक वर्ष झालं दादा त्यासाठी उपोषण करत आहे. चौथ्या टप्प्यातील त्यांचं उपोषण आहे. त्यांनी आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे आणि ह्या उपोषणासाठी आणि त्यांना एक पाठिंबा म्हणून आम्ही सकल मराठा समाज डोंगरगाव तालुका मंगळवेढ्यातून आलेलो आहे.
5 दिवस झाले तरी सरकारकडून कुठला रिप्लाय आलेला नाहीये. सरकारला काय सांगाल?
आमचं सरकारला आमच्या मराठा बांधवातर्फे एकच विनंती आहे. आज 5 दिवस झाले त्यांचं उपोषण चालू आहे. त्यांच्या तब्येतीला जर काय झालं तर पूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. जय भवानी, जय शिवाजी.